नाही कोण म्हणता देणार नाही मनोज पाटील जरांगे तू मागे बडो मनोज पाटील जरांगे तू मागे बरो मराठा आरक्षणाला विरोध विरोध करणारा छगन भुजबळचा विरोधात बोलणारे नितेश राणेचा आज रास्ते सुरेगाव येथे जे हिवाळी अधिवेशनात नितेश राणे जरांगे पाटलांच्या बाबतीत जरा वाईट साईड बोलले किंवा फडणवीसांच्या बा बाबतीत बोलायचं नाही अशी धमकी दिली परंतु मराठी आमच्याबरोबर आहे असंही म्हणालेत परंतु आम्ही सांगू इच्छितो नितेश राणेंना की तुमच्याबरोबर जर मराठी असतील तर तुम्ही एखादा मेळावा घेऊन एखाद्या लाखाची संख्या तरी गोळा करून दाखवा ना आम्ही तरी सांगतो की तुझ्या रत्नागिरीमध्ये येऊन जरांगे पाटलांची सभा लावून कोटीच्या कोटी मराठे आणू आणि तुला दाखवून देऊ का मराठे कोणाच्या पाठीमागे आहे आणि यानंतर नितेश राणेंनी त्यांना सांगू इच्छितो की जारांगे पाटलांच्या विरोधात जर बोलणार असेल तर आम्ही मराठ्यांची ताकद तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार रस्ता येवल्या <द्वराणाया> तालुक्यामध्ये या छगन भुजबळ आणि नितेश राणे यांचा या ठिकाणी पुतळा जाळून आम्ही या ठिकाणी त्यांचा निषेध केला या नितेश राणे आणि छगन भुजबळ सांगू इच्छितो तुम्ही मराठ्यांच्या विरोधामध्ये गरळ ओकवायची थांबवा नाहीतर तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरून येणार नाही आणि तुमचा निषेध या ठिकाणी प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येक गावागाव या ठिकाणी निषेध करू आणि मराठ्यांची ताकद दाखवू मराठा काय आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही